होमगिरी पैलवान पंचाचं नाव तिथं बसलं तगत दुसरं पानसरे बोलते.
संत व्हाईस चेअरमन या मैदानाला हजर झालेले आहेत. आपण पुढे यावं सन्मानासाठी. दोन तीनशे चारशे पाचशे रुपये इनामाचे पैलवान लवकर. शिवमाळी परांड्याचा पैलवान मगाशी एक कुस्ती केलेली आणि सत्यजित गिरंजे जिंतीचा पैलवान बाळू कुंभार ना भोसले आपण पुढे यावं सन्मानासाठी. अरविंद ओंबासे साहेब, सुनीलजी ओंबासे साहेब पुढे या. पांडुरंग जानबरे साहेब आपण पुढे या. संतोजी भोसले, गोरख पोटे, दत्तात्रय देवका, विजय माने, दादा माने यांनी पुढे यावं सन्मानासाठी. सुनीलजी ओंबासे साहेब पुढे या, आपलाही सन्मान होणारा. कुस्ती मैदानाला मुळीक मेजर साहेब आलेले आहेत कुंभारगावचे, आपलं हार्दिक स्वागत आहे मुळीक मेजर साहेब, पुढे या सन्मानासाठी.
रमेश देंडे,
जिंती ग्रामपंचायतीचे उपसरपंच सन्माननीय रमेश देंडे साहेब, आपलं स्वागत आहे.
रमेश देंडे.
पंच म्हणून बबलू पोटे, बंडू पवार आणि प्रमोद फडतरे. सन्मान्य प्रमोद फडतरे, बंडू पवार, बबलू पोटे आपली न्यायदानासाठी नियुक्ती झालेली आहे. आतील पंचाला विश्रांती द्यायची आहे, नवीन पंचांना संधी द्यायची आहे. प्रत्येकाला सन्मान देणार हे कुस्तीचं मैदान आहे. प्रत्येकाला सेवा करण्याची संधी प्राप्त होते.
मध्ये सर तीनशे चारशे पाचशेला पुकार दिलेला आहे, तुम्ही एकदा तुमच्या आवाजात सांगा.
जे पैलवान गॅलरीमध्ये बसलेले आहेत का, इकडं आमच्याकडे बघताय, कॉमेंट्री ऐकत आहे, पण कपडे काढू का नको, काढू का नका असं झालेलं आहे. तुम्ही कपडे काढा. पोस्टरवर जवळजवळ चाळीस कुस्त्या आहेत. जर पोस्टरच्या कुस्त्या सुरू झाल्या तर तुम्हाला परत मोकळ्या हातानं जावं लागलं उजनीच्या पाण्यात आंघोळ करून. मागणं ऐकून घेणार नाही. तुम्हाला विनंती आणि विनंती हा शब्द सज्जनाला कळतो, बरोबर का? तुम्ही परवानगी दिली आहे म्हणून अधिकारानं बोलतोय मी, नाही तर पोरं माझ्या मागं लागतील. मधने सर आम्हाला काय पाण्यात नुसती आंघोळच करून पाठवताय का? उजनी धर एकशे दहा टक्के भरलंय.
नाना नाना गर्दी गर्दी कमी करा, गर्दी कमी करा प्लीज, विनंती आहे माझी. गर्दी सगळी कमी करा, गर्दी कमी करा, सगळी गर्दी कमी करा. पाचशे सातशे पर्यंत चला लवकर. तीनशे रुपये इनामाचे पैलवान, चारशे रुपये इनामाचे पैलवान, पाचशे रुपये इनामाचे पैलवान, सातशे रुपये इनामाचे पैलवान लवकर या.
गोगरे तुमच्या कडेला बसलेले पैलवान किती रुपये देते? दोन दोन तीन तीन हजाराच्या कुस्ती आहेत का तिकडे जे बसलेल्या उजव्या हाताचा पोरगा लागली नाही का त्याची कुस्ती? काय येत नाही तुम्ही तिकडे? पिकअप असे वॉर्मिंग अप आणि अंग तापवायचं काम चाललंय तुमचं, येत नाही का तुम्ही? बोला. शिवाजी तळेकर केमका कुंभारगावचा फडतरे सरांचा पट्टा आणि राजू गायकवाड कुठला रे बाळा? भिगवणचा. फार चांगली कुस्ती होईली. अकीव रेखीव बांध्याची दोन्ही पोरं. इकडे शिवनं कब्जा घेतलेला आहे.
मधने सर, ओ मधने सर तिकडे बघा पोरं कमरेवर हात ठेवून उभा दे. अरे चल की लवकर, चल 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 तिकडे त्या गाड्याकडे जा, गुरुकृपाकडे जा, लवकर चल लवकर. हरिभाऊ वारगड आणि हरिभाऊ गायकवाड राम लक्ष्मणाची जोडी या मैदानाला हजर झालेली आहे, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
शुभम फडतरे कुंभारगाव, फडतरे सरांचा पट्टा आणि शितोळे पैलवान वरवड नाना वाघमोडे यांच्यातर्फे दोनशे रुपये इनाम त्या कुस्तीला ठेवलेला आहे. कुस्तीच तशी आहे ती. भिगवणकर अटीतटीच्या कुस्तीत विजय झालेला आहे. सन्मान्य फडतरे सरांच्या तर्फे शंभर रुपये, नाना वाघमोडे यांचे शंभर तीनशे रुपये रक्कम झालेली आहे. फडतरे सर इथं आलेले आहेत, त्यांचं स्वागत आहे, ज्यांच्या माध्यमातून कुंभारगावच्या कुस्तीला योग्य दिशा देण्याचं काम चाललेलं आहे. लहान गटामध्ये त्यांच्याकडे सेलिब्रिटी पोर आहेत.
सा सागरजी भोसले ग्रामपंचायत सदस्य आपण पुढे यावं सन्मानासाठी. मान्य श्री सागरजी भोसले पुढे या. जालिंदर जगताप आपणही पुढे यावं सन्मानासाठी.
बोला बोला.
ए बोल की
ऋतुराज कामटे आणि शंतनू टकले. चला प्रमोद फडतरे सर, जवळजवळ दोन वर्षातनं तीन वर्षातनं भेट होते, माझ्या लक्षात तर राहते का नाही असं थोडंसं शंका निर्माण होते.
साहेब भीमराव मिरगळ आणि
रेल्वे साहेब भीमराव मेरगळ साहेब उपस्थित झालेले आहेत, आपलं हार्दिक स्वागत आहे.
मिरगळ.
गोरख मखर साहेब हे उपस्थित आहेत, त्यांचंही हार्दिक स्वागत आहे. औदुंबर कदम साहेब हे देखील उपस्थित झालेले आहेत मैदानाला. भीमराव मिरगळ साहेब पुढे या सन्मानासाठी. गोरख मकर साहेब आपण पुढे या सन्मानासाठी.
कुंभारगाव फडतरे सरांचा पट्टा विजय झालेला आहे. शंकर घोरपडे कहा से? इंदापूर. बोलिए. इंद्र इंद्रजी जाधव कुठला रे बाळा? भगतवाडी. ओके. शबाश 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 शबाश. एश जिन सात सय्यद दादा सय्यदचा चिरंजीव नितीन खुर्दाची आठवण करून देणारा पैलवान सय्यद पैलवान.
पैलवान संबाक उपस्थित झालेला आहे मैदानाला. एक लहान गटातील एक सुपरस्टार पैलवान, सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्याचा बोलाबाला संपूर्ण हिंदुस्थानात असा पैलवान संभा खाडे आज जिंतीच्या मैदानाला हजर झालेला आहे.
सय्यद सय्यद चांद सय्यद शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. वडिलाला खोराकासाठी तालमीत असताना फार कसरत करावी लागायची, पण आज सर्व आलबेल झालेला आहे. त्याच्या बदनवरनं कळतं की त्याला भरपूर तयारीनिशी आखाड्यामध्ये उतरवलेला आहे.
हे बघा, पाचशे रुपये सातशे रुपये इनामाच्या कुस्त्यांना पुकार दिलेला आहे. आठशे रुपये इनामाचे पैलवान आपण ही तयारी करून चला. त्याचबरोबर तुळशीराम जाधव कुस्ती मैदानासाठी हजर झालेले आहेत, उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
मुलांनी वस्ताद निमगाव केतकी आलेले आहेत, त्यांचं स्वागत आहे. सन्मान्य फिरोज बक्षी भाई सुप्रसिद्ध टेलर, त्यांचा चिरंजीव कुस्ती क्षेत्रात नावारूपाला येतोय. अशा
हो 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 हो, शाबास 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 शाबास. हो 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 हो. हे बघा, मान्यवरांनी कुणी.
पाचशे.